अरे काय आहे ते टोमॅटो केचप आहे. चल देते थांब, देते थांब, पाठीमागे तर बस बस तिथे बस चेअरवरती. डोनट आणला, तू खाणार डोनट? आणते थांब, आणते थांब, आणते. इडली खाणार? इडली खाणार? हात नको ना घालू, हं. हात नको घालू, एक सेकंड थांब ना. हं, खा.
खाऊ.
टिशू काय खाते?
खाती मी.
खा.
घाण करू नको.
इथं चॉकलेट केक पण आहे.
दादू घालतो ना मग दादू किती काळजी घेतो तुझी.
काय नाही होत.
टिश्यू पेपरने पुस. अंगावर हाता अंगावरती ठेवू नको चप्पल तिची, तेवढं सगळं काढू नकोस रे.
अरे आम्हाला असं झालं नाही त्यामुळे.
शी, स्वप्नाच हात घाण करायला लागलास तू. प्रिशू, हर्षू
मग तू कॉफी आणू?
नंतर फ्रुट्स घेऊन ये, फ्रुट्स घेऊन ये.
ते हां हां
हर्षू फ्रुट्समध्ये
वॉटरमेलन ना?
फ्रुट्समध्ये वॉटरमेलन जास्त आण.
हां, सिक्स्टी.
सिक्स्टी के जी आहे
होय.
बरोबर, सिक्स्टी के जी. अरे बापरे, फाय के जी मला कमी केलं पाहिजे वेट, है ना प्रिशू?
मम्मी काय?
तू कर.
चल आता माझी बारी. अरे माझं तर two zero twenty K G आहे, ट्वेंटी के जीचं
थांब, हलू नको, वरती बघ, वरती बघ, हलू नको, वरती बघ. अठरा आहे.
नाही, ट्वेंटी आहे,
प्रिशू तू बरा उतर आता.
ट्वेंटी आहे.
प्रिशूचं चेक करूया. नीट उभार, नीट उभार.
अरे इथे तर दहा के जी आहे, दहा दहा आहे
हां, किती आहे? नाही, दहाच्या पुढे काढता.
तिच्या पुढे आहे.
दहा, अकरा, बारा के जी प्रिशूचं वेट. बारा के जी. किती के जी?
बाय.
हां.
मम्मा इकडे आहे पहिलं.
सुधीर ट्रेनिंग, सुधीरचं ट्रेनिंग चालू आहे आणि आम्ही आता इकडे असंच हॉटेलमध्ये फिरत आहे.
मम्मा हे मम्मा ह्या मम्मा ह्या ट्रेडमिलला बघ, चला.
इकडे जिमला, जिममध्ये घेऊन आले पोरांना.
मम्मा ह्याचा ट्रेडमिलला बघ ना.
इकडे समोर बघ.
मम्मा ह्याचा ट्रेडमिलला बघ.
काय
मम्मा, ट्रेडमिलला बघ ना जरा ते ट्रेडमिल.
हम्म, नको, मला नाही येत. चालू आहे, गप्प उभं राहू नको हा. नको उभं राहू. चालू होईल हं, हर्षू.
नाही.
मी ते यूज नाही करू शकत, यातलं काही मला माहिती नाही. इकडे स्विमिंग पूल पण आहे.
जाऊ शकतो.
संध्याकाळीचा.
संध्याकाळी बंद होते, पप्पाला लेट नाही येणार आहे. इथनं पुन्हा जरा व्ह्यू बघ. इथनं तर आपला इथनं तर आपला मॉल पण दिसत आहे.
पडशील पडशील.
जरा मॉलला बघ ना तिथल्या ते सिटी सेंटरला बघ, सिटी सेंटर मॉल.
हो मन्या, इकडे ये. आम्ही सयाजी हॉटेलमध्ये आहे आणि आता मी रूम टूर दाखवते, म्हणजे रूम कशी आहे. तर इकडे एंट्रन्स आहे, इकडे कबर्ड आहे, इकडे वॉशरूम आहे. क्लीन आहे सगळं. कबर्ड पण ओपन करून दाखवते. इकडे बॅग वगैरे ठेवली आहे आमची आम्ही. आणि या बाजूला पण स्पेस आहे, इकडे पण बॅग ठेवलेली आहे मी. ओके, तर हे कबर्ड झालं. त्याच्यानंतर इथे पण छोटं ड्रॉवर टाईप आहे, इकडे चप्पल काढून ठेवलेत आम्ही. आणि केटल वगैरे दिलेली आहे कॉफी वगैरे बनवण्यासाठी. तर छान अशी रूम आहे. इकडे एक छोटंसं वॉलपेपर आहे. तर असा इकडे इकडून एंट्रन्स आहे. इकडे मिरर आहे आणि इकडे बेड आहे. टेलिफोन वगैरे आहे, साईडला लॅम्प आहे आणि या बाजूला टी व्ही युनिट आहे. स्टडी टेबल आहे समोर. दादू आहे, थांब प्रिशू. आणि ही आमची प्रिशू आहे. दादू लपून बसलाय, लपून बसलाय दादू. होय, तो दादू लपून बसलाय बघ.
मी सिक्रेट जागे दाखवून बसलो.
तिकडे विंडो आहे आणि विंडोमधून जो व्ह्यू आहे तो मी दाखवते.
तर ही भाऊ
हर्षू, बाजूला सरक बाळा. तर हा व्ह्यू आहे विंडोमधून, फ्रंट व्ह्यू आहे. कुठे चालली आहेस तू प्रिशू? उतरा रे आता दोघं पण.
आणि मी इथे लपून बसलेलो.
वरती बस ना, बेडवरती बस. हर्षू, आपण जेवूया आता, ती बघू दे कार्टून.
शू खाऊ खाणार ना, भात खाणार ना, जेवायचं. तर ही आहे व्हेज थाळी ऑर्डर केली आहे मी, सयाजी स्पेशल व्हेज थाळी. तर बघू याच्यामध्ये काय काय आहे.
मग काय?
याच्यामध्ये तर रोटी असणार आहे, नाही पापड आहे. इकडे आहे सलाड, डाळ असणार, पनीर असणार आणि याच्यात काहीतरी स्वीट आयटम पण असणार आहे. चला अर्शू जेवूया, मस्त गरम गरम जेवण. ये इथं मी चारते दोघांना पण. हम्म, जेवूया. थांब, ओपन करू, ओपन करू दे, थांब, ओपन करू दे, ओपन करू दे, ओपन करू दे. ओके, याच्यात आहे डाळ, सांडत आहे ते सगळं. थांब प्रिशू, थांब, मागे सरक.
आपण करूया मग काय?
पनीर, राईस, ह्याच्यात आहे पापड, ह्याच्यात आहे रोटी, ह्याच्यात आहे रोटी. इकडे ठेव, साईडला ठेवते. आणि ह्याच्यात कधी स्वीट असणार है ना क्रिशू?
हा, होली ना, होय ना.
हम्म. ह्याच्यात आहे पापडी, ह्याच्यात पापड आहे. हम्म. यम्मी. चला हाय अर्शू,
मला भूक लागली.
थांब ना थोडा वेळ थांब ना,
नाही खाणार.
घेऊन ये मग, बघून ये जसा, बघून ये, बघून ये तिथं.
कधी द्यायचं घरी?
अरे जायचं ना अर्शू घरी, तुला काय आवडते का बघ इथे, मग जाऊया घरी.
मग चल ना ते. मला काहीच नाही आवडत तुझे.
का चिडलायस एवढा? हे पप्पा आले क्रिशू, पप्पा आले, पप्पा आले, पप्पा आले, क्रिशूचे पप्पा आले. अरे अशी मस्ती नको ना करू, वेडा झालास काय? म्हणतील किती वेडा पोरगा आहे हा.